नमस्कार, मी Shruti Parab news Marathi twenty four by seven मध्ये आपले स्वागत करते. ब्रेकिंग न्यूज, पाकिस्तानाकडून सलग दोन रात्री क्षेपणास्त्रांचा मारा करण्यात येत असल्याने जम्मू, पंजाब, राजस्थान, गुजरात या राज्यातील अनेक शहरांत गुरुवारी रात्री ब्लॅकआउट करण्यात आला. भारताने नऊ दहशतवादी तळांवर केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानची भंबेरी उडाली. या कारवाईला प्रत्युत्तर देण्यासाठी बुधवारी मध्यरात्रीनंतर पाकिस्तानाने अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कुपवाडा, जालंधर, लुधियाना, अदमपूर, भंडिडा, चंडीगड, नाल, फलोदी, भुज या भारतीय ठिकाणांवर लक्ष्य केले. इथल्या लष्करी आस्थापनांनंतर पाकिस्तानने क्षेपणास्त्र आणि आत्मघातकी ड्रोनचे हल्ले केले. मात्र भारताच्या इंटिग्रेटेड काउंटर एअरक्राफ्ट प्रणालीने ते हवेत टिपले. भारतानेही इस्लामाबाद, करार, लाहोर यांसह अनेक शहरांमध्ये दारुगोळ्यांचा पाऊस पाडला. भारताची प्लॅनिंग पाहून पाकिस्तान घाबरले आणि अवघ्या पन्नास मिनिटात त्यांचा खेळ खल्लास झाला. आणि ह्याच बातमीबाबत अजून जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांच्याकडून. संतोष.
बुधवारी मध्यरात्री पाकिस्तानाकडनं आपल्या सोळा बारा ते सोळा शहरावरती लक्ष केंद्रित करण्यात आले होते.
हम्म.
तर पाकिस्तानाचे एकूण बावन्न ड्रोन आहेत ते भारताकडनं नष्ट करण्यात आले. तसेच दोन मिसाईल सुद्धा नष्ट हवेतच करण्यात आले. मात्र भारत आणि पाकिस्तानाच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती पाहायला गेलं तर पाकिस्तानाची कुठे ना कुठे नाचक्की व्हायला आपल्या होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण पाकिस्तान तिहेरी संकटात सापडलेला आहे. एकतर भारताचे सैन्य त्यांच्यावरती हल्ला करत आहे, तसेच पाहायला गेलं तर भारताचा जो पाकिस्तानाचा जो बलुचिस्तान आहे, बलुचिस्तानचे सैन्य सुद्धा त्यांच्यावरती त्यांचं आंतर अंतर्गत आंतरयुद्ध चालू झालेलं आहे त्यांच्यासोबत.
हम्म. हम्म. हम्म.
तसेच ए एल एफ टी ही एक संस्था आहे जे पाकिस्तानाला विरोध करत आहे आणि पाकिस्तानाची जनता सुद्धा असं म्हणत आहे की काही ठिकाणी मोर्चे निघालेत, काही ठिकाणी त्यांचं आंदोलन केलेले आहेत की भारताकडनं तुम्ही समझोता करून घ्या. पाकिस्तान पाकिस्तानातली जी जनता आहे ते पाकिस्तानीचा जे सरकार आहे त्यांच्याकडे मागणी करत आहे. तसेच भारत सुद्धा पाकिस्तानावरती लगेच म्हणजे सतत हल्ला करत आहे आणि पीओके मध्ये सुद्धा साठ किलोमीटर आतमध्ये पाकिस्तान आपल्या भारताचे जे सैन्य आहे, सैन्य दल आहे ते आतमध्ये शिरून कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्यानं कुठे कुठे पाकिस्तानाला मोठा धक्का बसलेला आणि पाकिस्तान कुठे ना कुठे गुडघ्यावरती झालेला आहे असं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
श्रुती,
संतोष, खूप तुम्ही चांगली माहिती दिली आहे. म्हणजे असं म्हणलं आता जातंय की पाकिस्तानची खरंच भंबेरी उडाली आहे.
पाकिस्तानचं पाकिस्तानचा जो परराष्ट्र मंत्रालय आहे ते पण त्याची पण कुठे ना कुठे नाचक्की होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर.
कोणीच त्यांना तुर्की जो देश आहे त्याच्याशिवाय कोणीच त्यांना सपोर्ट करताना आपल्याला आता दिसत नाहीये. सगळीकडनं त्यांना समझोता करा, तुम्ही तुम्ही साम्य करा, तुम्ही बातचीत करा असं त्यांना बोललं जात आहे. पण भारत भारतही आपले जे जे कारवाई करत ते आतंकवादी आतंकवादीचे जे ठिकाण आहे त्याच्यावर करत आहेत.
हम्म. हम्म.
भारत सगळीकडे जे आपले मित्र मित्र राष्ट्र आहेत त्यांना सुद्धा भारताकडनं सांगण्यात येत आहे की आम्ही जे कारवाई करत आहोत पाकिस्तानाच्या नागरिकांवरती नाही, तर आतंकवादी जे आमच्या देशामध्ये येऊन आम्हाला आमच्यावरती हल्ला केला, आमच्या नागरिकांवरती हल्ला केला, त्यांच्या विरोधात आमची ही कारवाई आहे असं स्पष्टीकरण सुद्धा मित्र राष्ट्रांना भारत देत आहे. आता पाकिस्तानाची कुठे ना कुठे नांगी टेचलेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
म्हणजे भारताची खतरनाक प्लॅनिंग आहे तर पस्तीस मिनिटात पाकिस्तानचा खेळ खल्लास.
हा, कसं आपण पाहायला गेलं तर भारत आणि पाकिस्तानचं कुठेही तुलना होऊ शकत नाही, सैन्यामध्ये असो, अर्थकारणामध्ये असो किंवा पॉलिटिकली असो.
हम्म.
कारण पाकिस्तान एक असा एकुलता एक देश आहे पूर्ण जगामध्ये की ज्याच्या आर्मीकडे देश आहे.
हम्म.
बाकीच्या देशांकडे आर्मी असते पण पाकिस्तानात देश असा आहे की आर्मीकडेच एक देश आहे. पंतप्रधानाला अशी वेळ आलेली आहे ते स्वतः बंकरमध्ये लपण्याची पाकिस्तानाच्या जे पंतप्रधान आहेत शरीफ त्यांच्यावरती आलेली आहे. श्रुती.
अशाच आपण ताज्या घडामोडी आणि आपल्याकडे ब्रेकिंग न्यूज आपण संतोष देत राहा आणि आपण अशाच ब्रेकिंग न्यूजसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.